नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे काही करंट अफेअर्स प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये पाहणार आहोत. लगेच या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, तर या ठिकाणी प्रश्न पहिला घेतलेला आहे बघा आपण, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, अलीकडेच महाराष्ट्राला नवीन राज्यपाल लाभलेले आहेत. कोण आहेत ते? तर CP Radhakrishnan. ठीक आहे, CP Radhakrishnan हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, CP Radhakrishnan हे बघा महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतरचे 21वे, ठीक आहे, महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतरचे 21वे राज्यपाल आहेत. ठीक आहे, आणि द्वैभाषिक मुंबई राज्याचे जर सर्व पकडले आपण तर 24वे आहेत. ठीक आहे, स्वतंत्र महाराष्ट्राचे 21वे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड, दांडपट्टा. त्यानंतर प्रश्न आहे बघा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात येणार आहे? कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, सुधा मूर्ती, पर्याय क्रमांक क, सुधा मूर्ती यांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, भारताचा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? कोणता आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, अटल सेतू. ठीक आहे, शिवडी न्हावाशेवा या ठिकाणी आहे मित्रांनो. त्यानंतर प्रश्न आहे, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले होते? कोणत्या ठिकाणी पार पडले होते? अमळनेर. ठीक आहे, पर्याय क्रमांक क, अमळनेर या ठिकाणी पार पडले होते. अध्यक्ष होते रवींद्र शोभने. त्यानंतर प्रश्न आहे, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, उत्तराखंड. ठीक आहे, उत्तराखंड हे UCC लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. पुढील प्रश्न आहे, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? तर आपला भारत. ठीक आहे, पर्याय क्रमांक अ, भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँड उतरवणारा जगातील पहिला देश आहे. ठीक आहे, दुसरा अमेरिका, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटात सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? 96व्या ऑस्करमध्ये बघा मित्रांनो, या ठिकाणी ओपनहायमर हा जो चित्रपट आहे तो सर्वोत्कृष्ट चित्रपट जाहीर झालेला आहे. ठीक आहे, ओपनहायमर लक्षात ठेवायचं आहे, नाव विचारलं जाऊ शकतं या ठिकाणी, ज्या ठिकाणी पोलीस भरतीचे पेपर बाकी आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, ऑलिम्पिक स्पर्धेचा उद्घाटन सोहळा कोणत्या नदीच्या पात्रावर पार पडला? कोणत्या? तर बघा सीन नदी. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी सीन नदी. मित्रांनो, ऑलिम्पिक स्पर्धा ज्या 2024च्या आहेत त्या फ्रान्स या देशामध्ये पॅरिस या ठिकाणी पार पडत आहेत, सीन नदीच्या पात्रावर. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक क तिसरा क्रमांक लागतो. त्यानंतर प्रश्न आहे, T20 world cup 2024चा man of the tournament कोणास घोषित करण्यात आलेला होता किंवा कोणास घोषित करण्यात आलेला आहे? मॅन ऑफ the tournament म्हणजेच मालिकावीर. तर मित्रांनो, जसप्रीत बुमराह हा T20 world cup 2024चा man of the tournament किंवा मालिकावीर आहे. ठीक आहे, जर विचारलं सामनावीर तर विराट कोहली. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे प्रश्न आपण कव्हर करत आहोत त्यामधले बघा मित्रांनो 90% प्रश्न जे आहेत ते पोलीस भरतीत विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, बाकीचे जे काय 10% प्रश्न आहेत ते आपण संभाव्य म्हणून कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, तर बघा पुढील प्रश्न आहे, अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोने कोणती मोहीम राबवली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा मित्रांनो गगनयान. ठीक आहे, हा प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीमध्ये. तुम्हाला सांगितलं ना मित्रांनो, 90% प्रश्न आपण विचारलेले घेतलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतात होत आहे? कोणत्या? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे बघा AK 203. पर्याय क्रमांक क AK 203. त्यानंतरचा प्रश्न आहे, बारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे मित्रांनो? तर रत्नागिरी. पर्याय क्रमांक ए रत्नागिरी. ठीक आहे, वाढवण बंदर विचारलं तर पालघर. पुढील प्रश्न आहे, नुकतंच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कोणत्या राज्यात उभारण्यात आलेला आहे? कोणत्या राज्यात उभारलेला मित्रांनो? तर हा जो स्टॅच्यू ऑफ जस्टिस आहे तो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ब आंध्र प्रदेश या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. 206 फुटाचा हा पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. ठीक आहे, विजयवाडा या शहरामध्ये हा उभा करण्यात आलेला आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओची PDF आपल्याला अवेलेबल करून देणार आहोत आपण टेलिग्राम चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi GK with RD. ठीक आहे, Marathi GK with RD या टेलिग्राम चॅनलवर आपल्याला या व्हिडिओची PDF मिळणार आहे. ठीक आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. पुढील प्रश्न आहे बघा, जुलै 2024मध्ये हाथरस शहरामध्ये एका आयोजित धार्मिक कार्यक्रमामध्ये चेंगराचेंगरी होऊन 100पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? हा देखील प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीमध्ये. कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो हाथरस हे ठिकाण? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा उत्तर प्रदेश. ठीक आहे, पर्याय क्रमांक क उत्तर प्रदेश या राज्यामध्ये हाथरस हे ठिकाण उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? कोणते बनलेले आहे मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा महाराष्ट्र. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड महाराष्ट्र हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतरण कोणत्या नावाने करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो काय आहे? CD Deshmukh. ठीक आहे, पर्याय क्रमांक क CD Deshmukh असं चर्चगेटचं नवीन नाव असणार आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर प्रश्न आहे बघा, आरोग्याचा अधिकार विधेयक धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? कोणते मित्रांनो आरोग्याचा अधिकार विधेयक धोरण लागू करणारे पहिले राज्य? तर या ठिकाणी राजस्थान हे योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक क राजस्थान हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, देवळाली येथे अग्नि वॉरियर युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये पार पडलेला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन नाही आहे. तर बघा हा जो सराव आहे अग्नि वॉरियर हा जो आहे तो सिंगापूर आणि भारत या देशामध्ये पार पडलेला आहे. ठीक आहे, भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये हा सराव पार पडलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारत व सिंगापूर अग्नि वॉरियर युद्ध सराव. ओके, महाराष्ट्रातील देवळाली या ठिकाणी पार पडलेला आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागलेला आहे? कुठल्या? तर जम्मू आणि काश्मीर. पर्याय क्रमांक क हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात विकसित केले जाणार आहे? आपण आता पाहिलेलं आहे. तर बघा पालघर हे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पालघर जिल्ह्यामध्ये नियोजित आहे वाढवण हे बंदर. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? कुठे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए हॅनले लडाख. पुढील प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड भारत आणि बांगलादेश. पर्याय क्रमांक ड भारत आणि बांगलादेश. त्यानंतर प्रश्न आहे, ICC महिला T20 विश्वचषक 2023 कोणत्या देशाने जिंकला? कोणत्या देशाने जिंकलेला आहे? ऑस्ट्रेलिया या देशाने जिंकलेला आहे. पर्याय क्रमांक क ऑस्ट्रेलिया हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, माझी लाडकी बहीण योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे. दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. ठीक आहे, 21 ते 65 या वयोगटातील पात्र महिला उमेदवारांना. ठीक आहे, 21 ते 65 वयोमर्यादा देखील आपल्याला लक्षात ठेवायची आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? कोण बनलेले आहेत? सुजाता सौनिक. सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र शासन वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळ कोठे स्थापन करणार आहे? कोठे स्थापन करणार आहे मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पंढरपूर. ठीक आहे, पर्याय क्रमांक ब पंढरपूर. त्यानंतर प्रश्न आहे, 9वा ICC men's T20 world cup 2024 कोणत्या देशाने जिंकला? तर मित्रांनो, सर्वांना माहीत असेल, आपल्या भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, भारत हे योग्य उत्तर असणार आहे, दक्षिण आफ्रिकेला हरवून जिंकलेला आहे. पुढील प्रश्न आहे, देशात कधीपासून 3 नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आलेले? मित्रांनो, जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. 1 जुलै, ठीक आहे, 1 जुलै 2024 या दिवसापासून बघा देशामध्ये 3 नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आलेले आहे. तारीख लक्षात ठेवा, 1 जुलै. हा प्रश्न सर्व जिल्ह्यामध्ये विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, 18वी लोकसभा निवडणूक देशात किती टप्प्यात घेण्यात आली होती? तर बघा देशामध्ये ती घेण्यात आलेली होती एकूण 7 टप्प्यामध्ये. ठीक आहे, पर्याय क्रमांक क 7 टप्प्यामध्ये. आणि महाराष्ट्रात जर विचारलं तर बघा 5 टप्प्यामध्ये. ठीक आहे, महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये आणि देशामध्ये 7 टप्प्यामध्ये ही निवडणूक घेण्यात आलेली आहे. सध्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला, सलग दुसऱ्यांदा अध्यक्ष बनलेले आहेत. हंगामी अध्यक्ष कोण होते? भर्तृहरी महताब. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणास प्रदान किंवा देण्यात आलेला आहे? कोणास देण्यात आलेला आहे मित्रांनो महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023? तर अशोक सराफ यांना. ठीक आहे, पर्याय क्रमांक क अशोक सराफ यांना. ठीक आहे, प्रमोद महाजन यांना 2024चा देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे त्यानंतर बघा 2022चा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना आणि 2021चा आशा भोसले यांना देण्यात आलेला. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने पहिले पदक जिंकलेले आहे? कोणत्या? तर बघा मनू भाकर. ठीक आहे, मनू भाकर या खेळाडूने बघा पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतासाठी पहिले पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, 10 मीटर एअर पिस्तूलच्या नेमबाजी स्पर्धेमध्ये. ठीक आहे, मनू भाकर याने कोणते पदक जिंकलेले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे, जे भारतासाठी या ऑलिम्पिकमधील पहिले पदक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? कोणाची केलेली आहे मित्रांनो? या ठिकाणी अरविंद पनगारिया. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए अरविंद पनगारिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष असणार आहेत. सध्या 15वा वित्त आयोग चालू आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? NK Singh किंवा नंदकिशोर सिंग. ओके, पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? कोणत्या ठिकाणी पार पडलेला आहे? नाशिक. ठीक आहे, पर्याय क्रमांक ब नाशिक महाराष्ट्र हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी 2024चा विजेता कोण बनलेला आहे? मित्रांनो, विम्बल्डन जी काही स्पर्धा आहे ती जवळपास पोलीस प्रत्येक जिल्ह्यामध्ये विचारली जाते आणि हा आवडता टॉपिक आहे. ठीक आहे, विम्बल्डन स्पर्धा मागील कोणत्याही वर्षीची प्रश्नपत्रिका तुम्ही घेतली तर त्यामध्ये बघा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी विम्बल्डन स्पर्धेवर प्रश्न दिसेल. ठीक आहे, तर विम्बल्डन हा महत्त्वाचा टॉपिक आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे बघा कार्लोस अल्कराज. ठीक आहे, पर्याय क्रमांक ब कार्लोस अल्कराज याने विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी 2024चा विजेता बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे, आशिया महिला चषक 2024 खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर हा जिंकलेला आहे श्रीलंका देशाने. पर्याय क्रमांक ड श्रीलंका या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, उपविजेता होता भारत. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणा यालाच NIA असं म्हटलं जातं, तर याचे प्रमुख खालीलपैकी कोण बनलेले आहेत? कोण बनलेले आहेत मित्रांनो? तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे बघा सदानंद दाते. पर्याय क्रमांक ए सॉरी सदानंद दाते पर्याय क्रमांक क NIAचे प्रमुख बनलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे बसवण्यात आलेले आहे? कोठे बसवण्यात आलेले मित्रांनो? तर उज्जैन या ठिकाणी. पर्याय क्रमांक क उज्जैन हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युएल मॅक्रॉन यांना आमंत्रित करण्यात आले होते. ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? कोणत्या देशाचे आहेत मित्रांनो? फ्रान्स. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन, जे भारताच्या 2024च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. ठीक आहे, फ्रान्सचे पंतप्रधान आहेत गॅब्रिएल अटल. त्यानंतर प्रश्न आहे, 2024मध्ये कोणत्या व्यक्तीस भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे 2024मध्ये? ठीक आहे मित्रांनो, तर दिलेल्या पर्यायांपैकी बघा लालकृष्ण अडवाणी. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड लालकृष्ण अडवाणी यांना 2024मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जगातील पहिली मिस AI खालीलपैकी कोण बनली आहे? कोण बनलेले आहे मित्रांनो? तर ही बघा केन्झा लायली. पर्याय क्रमांक क केन्झा लायली ही जगातील पहिली मिस AI बनली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून कोणत्या राज्याची निवड करण्यात आली? तर आपल्या महाराष्ट्राची ही निवड झालेली आहे भारतातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून. ठीक आहे, महाराष्ट्र हे योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत बघा धनंजय मुंडे. ओके, पुढील प्रश्न आहे, फ्रेंच ओपन टेनिस पुरुष एकेरी 2024चा विजेता कोण बनलेला आहे? कोण बनलेला आहे मित्रांनो? तर बघा अल्कराज. ठीक आहे, या ठिकाणी कार्लोस अल्कराज हे योग्य उत्तर असणार आहे, जो आपण आता पाहिलेला आहे विम्बल्डनचा देखील विजेता आहे. ठीक आहे, कार्लोस अल्कराज आणि हाच फ्रेंच ओपनचा देखील विजेता आहे कार्लोस अल्कराज. त्यानंतर प्रश्न बघा, कीर स्टार्मर डॅश डॅश आहेत. कीर स्टार्मर किंवा कियर स्टार्मर हे काय आहेत? तर मित्रांनो, हे आहेत बघा ब्रिटनचे नवीन पंतप्रधान. ठीक आहे, ऋषी सुनक यांच्या जागी यांची निवड झालेली, कियर स्टार्मर किंवा कीर स्टार्मर. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे महाधिवक्ता सध्या खालीलपैकी कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर बीरेंद्र सराफ. पर्याय क्रमांक अ बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, ओम बिर्ला यांची डॅश डॅश लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. अचूक उत्तर काय? मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये गुगली या बॉलप्रमाणे विचारलेला आहे. ठीक आहे, काही विद्यार्थी कन्फ्यूज होऊन या ठिकाणी 18वे उत्तर देतात. तर मित्रांनो, ओम बिर्ला हे बघा 17व्या आणि 18व्या या दोन्ही लोकसभांचे अध्यक्ष असल्यामुळे ब आणि क दोन्ही हे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, हा विचारलेला प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे इंग्लंडच्या कोणत्या म्युझियममधून महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाली आहेत? कोणत्या मित्रांनो? तर या म्युझियमचं नाव आपल्याला माहीत असलं पाहिजे मित्रांनो. याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ड व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? कोणास? तर चैत्राम पवार. पर्याय क्रमांक क चैत्राम पवार हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारताचा पुरुष ध्वजवाहक कोण असणार आहे? कोण असणार आहे मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा शरद कमल अचंता. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड शरद कमल अचंता. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले हायड्रोजनवरील पर्यटन जहाज कोणत्या शिपयार्ड येथे बांधले आहे? कोणत्या मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क कोची. त्यानंतर प्रश्न आहे, 2023चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? कोणास प्रदान करण्यात आलेला? नरगिस मोहम्मदी. पर्याय क्रमांक ड नरगिस मोहम्मदी. त्यानंतर प्रश्न आहे, आसाममधील मोईदम्स हे देशातील कितवे जागतिक वारसा स्थळ ठरलेले आहे? कितवे मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा 43वे. पर्याय क्रमांक ब 43वे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर रश्मी शुक्ला. सर्वांना माहीत असेल या ठिकाणी रश्मी शुक्ला या सध्या पोलीस महासंचालक आणि पहिल्या पोलीस महासंचालक आहेत महिला म्हणून. ओके.
पुढील प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतरण काय करण्यात आलेले आहे? काय करण्यात आले मित्रांनो? गणतंत्र मंडप, पर्याय क्रमांक अ. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट पदवी प्रदान करण्यात आलेली आहे? कोणत्या? तर DY Patil, पर्याय क्रमांक क, DY Patil या विद्यापीठाने एकनाथ शिंदे यांना डिलीट ही पदवी प्रदान केलेली आहे. तर मित्रांनो, जपानच्या कोयासन विद्यापीठाने या ठिकाणी कोणाला? तर देवेंद्र फडणवीस यांना डिलीट ही पदवी बहाल केलेली आहे. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस, कोयासन विद्यापीठ, जपान, DY Patil या ठिकाणी डिलीट पदवी दिलेली आहे शिंदे यांना. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो पोलीस भरती जे काही करंट अफेअर्स विचारले होते ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. याचा PDF तुम्हाला आपल्या Marathi GK with RD या टेलिग्राम चॅनेलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन हा PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.